गोढाळा येथे शिव पार्वती विवाह सोहळा संपन्न. गोढाळा येथील श्री तीर्थक्षेत्र स्वयंभूलिंग महादेव मंदिर अत्यंत जागृत देवस्थान आहे. येथील महादेवाची कावड मानाची कावड म्हणून मराठवाड्यात प्रसिद्ध आहे. या मानाच्या कावडीचे 9 एप्रिल रोजी प्रस्थान होऊन गावात नगर प्रदक्षिणा करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. 12 एप्रिल गोढाळा येथून शिखर शिंगणापूरकडे मार्गस्थ झाले असताना अनेक ठिकाणी कावडीचे भव्य स्वागत करून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिखर शिंगणापूर येथे 16 एप्रिल रोजी अष्टमीला अनेक भाविकांनी मंदिरापर्यंत ओल्या कपड्याने दंडवत घालत जाऊन दर्शन घेतले. शिखर शिंगणापूर येथील शिवलिंगावर धार घालण्यात आली. याच दिवशी अष्टमीला 4 वाजता प्रथम ध्वजेचे मानकरी विलास महाराज खामसवाडीकर यांच्या ध्वजाचे पूजन करून आरती आरती मानकरी यांच्या हस्ते करण्यात आली. श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या वतीने मंदिर व्यवस्थापन ज्यांच्याकडे आहे असे श्री मंदिर दत्तात्रय पत्की यांच्या वाड्याला जाऊन कावडीची विधिवत पूजा व आरती करून त्यांच्याकडून मानाचे श्रीफळ घेऊन कावडीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. याच दिवशी रात्री 12 वाजता शिखर शिंगणापूर येथे महादेवाचे लग्न विवाह सोहळा संपन्न झाला. 17 एप्रिल रोजी शिखर शिंगणापूर येथे मंदिर संस्थानाकडून मानाचे श्रीफळ, पागोटे, ध्वजा प्रसाद व शिंगणापूर येथील शिवलिंगाचा फोटो मानकरी यांनी स्वीकारून परत प्रवास करत 20 एप्रिल रोजी कावडीचे गोढाळा या पवित्र भूमीमध्ये प्रवेश होऊन अनेक ठिकाणी भव्य स्वागत करून पूजा आरती करून पुष्पवृष्टी करण्यात आली. रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी येथील स्वामी अप्पा व ब्रह्मवृंदाच्या मंत्रोच्चाराने शिवपार्वती विवाह सोहळा मोठ्या थाटामाटाने साजरा करण्यात आला. यावेळी सूर, सनई, हलगी, फटाक्यांची आतिषबाजी, मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. गावातील तरुण वर्गाने या सोहळ्यात विशेष सहभाग घेतला. यावेळी मराठवाड्यातील अनेक भाविक, लातूर, बीड, परभणी, नांदेड व उस्मानाबाद जिल्ह्यातील काही भाविक तसेच पंचक्रोशीतील खलंग्री, होटी, सायगाव, गुंजोटी, रामवाडी, माकेगाव, किनगाव, दिवेगाव, रेणापूर, रामवाडी, खरोळा, कुंभारवाडी, महापूर, हारवाडी आदी गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तीचा सोहळा शिवे दाखविला डोळा, याची देही याची डोळा, पाहू सुखाचा सोहळा, हा ब्रह्मानंद या संतभूमीत भाविकांनी प्रत्यक्ष अनुभवला. हे गाव मराठवाड्यात संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. हर हर महादेवाच्या जयघोषाने गोढाळा नगरी दुमदुमली. गोढाळ्याहून वाल्मिक केंद्रे, मराठवाडा chief bureau, Rajmantra news, Latur.